नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं आमच्या Just For Hearts यूट्यूब चॅनलवरती खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की संतुलित आहार जर का आपल्याला रोजच्या जीवनामध्ये राखायचा असेल तर त्याचं एक छोटंसं सिक्रेट काय आहे आणि ते सिक्रेट जर का घरातल्या लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांनी इम्प्लिमेंट केलं तर तुम्हाला तुमच्या रोजच्या आहारामध्ये योग्य ते आणि पाहिजे तेवढे न्यूट्रिएंट्स तर नक्कीच मिळतील, पण तुम्ही तुमचं जे डायजेशन आहे, तुमचं जे ओव्हरऑल हेल्थ आहे, एनर्जी लेवल्स आहे, हे खूप चांगल्या प्रकारे मेंटेन करू शकता. सो ह्या सगळ्या टिप्स तर मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, पण एक छोटासा प्रश्न मला याआधी विचारायचा आहे की तुम्ही याआधी कधी एखादा पर्टिक्युलर डाएट प्लॅन फॉलो केला आहे का किंवा तुम्ही आता फॉलो करत आहात का? जर का केला असेल तर खालती कमेंटमध्ये येस लिहा, नसेल केला तर नो लिहा. मी का स्पेशली विचारलं आज तुम्हाला की डाएट प्लॅन कुठला फॉलो केलाय का, कारण की आजच्या काळामध्ये इतकी सारी माहिती आपल्या आजूबाजूला आहे, आपल्याबरोबर इतकी सारी इन्फॉर्मेशन शेअर केली जाते सोशल मीडियाच्या मुळे किंवा इतके न्यूजपेपरमधनं आपल्याला इतकी सारी माहिती मिळते. सो आपण खूप इझिली हे जे सगळे डाएट प्लॅन्स जे आहेत त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतो. म्हणजे बरेचदा आपल्याला असं वाटतं की ठीक आहे, माझ्या मैत्रिणीने कीटो डाएट फॉलो केलं, माझ्या फ्रेंडनी नो कार्ब डाएट फॉलो केलं, अजून कुठल्या तरी प्रकाराचं डाएट फॉलो केलं, त्यामुळे त्यांना फायदा झाला तर मी पण करू का? सो मला एक सांगायचं आहे की कुठल्याही प्रकारचा डाएट प्लॅन फॉलो करायच्या आधी ती तुमची लाईफस्टाईल होऊ शकते की नाही याचा तुम्ही नक्की विचार करा. म्हणजे डाएट किंवा तुमचं खाण्याची पद्धती ही लाईफ लॉंग सस्टेनेबल असली पाहिजे. फक्त आपण जर का काही वेळापुरते ते बदलाव करणार असू आणि ते आपण आपली सवय म्हणून आत्मसात नसेल करू शकणार तर मग त्याच्यामुळे आपल्याला फायदा नक्कीच नाही होणार. आणि मग बरेचदा जसं लोकांना पण अनुभव येतात की मी जेव्हा डाएट फॉलो करत होते तेव्हा मला मदत झाली, पण माझं परत वजन वाढलं किंवा मला परत त्याच्यातनं जे आधीचा त्रास होता तो परत सुरू झाला, right? So I am sure की तुमच्या लक्षात आलं की फॅड डाएट आपण कसं चूज केलं पाहिजे आणि केलं पाहिजे की नाही. पण मग डाएट फॉलोच नाही करायचं का, किंवा मग कशी काळजी घ्यायची आपल्या रोजच्या आहारात की आपण सगळे न्यूट्रिएंट्स घेतोय नाही घेतो त्याची कशी काळजी घ्यायची. सो मी आज एक छोटंसं सिक्रेट तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर तेजस.
मी आहारतज्ज्ञ नेहा काटेकर.
सो वजन वाढवणं हे जितकं वजन कमी करणं अवघड आहे तितकंच वजन वाढवणं सुद्धा अवघड आहे.
त्याच्यामुळे मला वाटतं आपण ऍसिडिटी बद्दल बोलताना आज जीवनशैलीतले अनेक लहान सहान बदल डिस्कस करणार आहोत.
या आणि अशा अनेक समस्यांची उत्तरे, उत्तम आहार आणि व्यायाम याच्या उपयुक्त टिप्ससाठी नक्की सबस्क्राईब करा Just For Hearts channel. तुम्ही प्ले स्टोअरवरून आमचे ॲपसुद्धा डाउनलोड करू शकता.
सो जा या पुढे जाण्यापूर्वी एक छोटासा रिमाइंडर द्यायचा की तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब तर नक्की केलेलंच असेल आणि जो तुम्ही इतका भरघोस प्रतिसाद देताय आमच्या व्हिडिओजना, इतके कमेंट्स येत आहेत त्याबद्दल आम्ही खरंच खूप तुमचे आभारी आहोत. पण आता ह्याच सगळ्या गोष्टींना पुढे घेऊन जाऊन आम्ही आमच्या चॅनलवरती प्रीमियम मेंबरशिप सुरू केलेली आहे, प्रीमियम कम्युनिटी सुरू केलेली आहे. तर तुम्ही जर का अजून जॉईन नसेल केलं तर खालती जॉईन बटनवरती क्लिक करून नक्की आमच्या प्रीमियम कम्युनिटीचा भाग बनवू शकता.
सो आज हे मी सिक्रेट तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमचं डाएट हेल्दी कसं ठेवू शकता. ते सिक्रेट आहे my plate. Yes, so हे जे my plate जे नाव आहे, खरं तर ते अमेरिकेमध्ये त्याचा जन्म झाला दोन हजार दहामध्ये, जेव्हा यू एस डी एने डायटरी गाईडलाईन्स पब्लिश केल्या अमेरिकन्स किंवा वेस्टर्न लोकांसाठी, तेव्हा त्यांनी एक my plate नावाचं एक छोटंसं टूल दिलं सगळ्यांना की ह्या टूलमुळे काय होईल की लोकांना एक हेल्दी खाणं खाण्याची सवय लागेल. त्यांच्या एका खाण्याच्या एका प्लेटमध्ये, एका मीलमध्ये त्यांना जास्तीत जास्त सगळे जे न्यूट्रिएंट्स आहेत, विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स, फॅट्स हे सगळे मिळतील आणि आपल्या डाएटमध्ये खूप ड्रास्टिक चेंज न करता ते एक संतुलित आहार पद्धती आपल्या रोजच्या जीवनामध्ये आत्मसात करू शकतो. सो ही जी my plate आहे ही दोन हजार दहामध्ये इन्व्हेंट केली केली गेली होती आणि सगळ्या एज ग्रुपसाठी इम्प्लिमेंटेड, म्हणजे सगळ्या एज ग्रुपमधले लोक ह्याला फॉलो करू शकतात. सो बघूयात नक्की या माय प्लेटमध्ये आपल्याला काय करायचं असतं. सो आपला ब्रेकफास्ट झाला, लंच झाला किंवा डिनर झाला, या तिन्ही मील्समध्ये कोणताही मील असू दे, जी तुमची खाण्याची प्लेट आहे तिला तुम्हाला चार भागांमध्ये डिवाइड करायचं आहे. सो आता ही तुमची गोल प्लेट आहे, याला तुम्ही चार भागांमध्ये डिवाइड केलं, त्यातला जो एक वन फोर्थ जो एक चौथाई जो हिस्सा आहे त्याच्यामध्ये तुम्ही घरात बनवलेली भाजी असेल, कोणती असेल, पालेभाजी किंवा फळभाजी, जी कोणती भाजी बनवली आहे ती त्या वन फोर्थ भागामध्ये पोर्शनमध्ये पूर्णपणे भरली गेली पाहिजे. उरलेल्या वन फोर्थ पोर्शनमध्ये तुम्ही कोशिंबीर बनवलेली असेल किंवा सॅलड कुठलं बनवलेलं असेल तर ते जाईल. म्हणजे तुमची अर्धी प्लेट जी आहे ती भाज्यांनीच भरली गेली. आता हे कोशिंबिरीच्या ठिकाणी तुम्ही कधीतरी फळ किंवा कधीतरी थोडेसे व्हेरिएशन्स त्याच्यामध्ये करू शकता, पण मी शक्यतो ॲडवाईस करीन की तुम्ही तिथे इदर कोशिंबीर किंवा मग एखादं फळ किंवा फ्रूट चाट जे तुम्ही फ्रेशली आता बनवलं आहे ते तुम्ही घेऊ शकता. ह्यानंतर जो पुढचा जो वन फोर्थ हिस्सा आहे त्याच्यामध्ये आपल्याला कार्बोहायड्रेट रिच गोष्टी घालायच्या आहेत. कार्बोहायड्रेट रिच गोष्टी म्हणजे काय, तर आपण जर का आपली भारतीय आहार पद्धती पाहिली तर पोळी, भाकरी, भात, त्याच्यानंतर आपली नाचणी, ज्वारी, बाजरीचं धिरडं, हां ह्या सगळ्या गोष्टी किंवा पोहा, उपमा, ब्रेड, पास्ता, नूडल्स ह्या सगळ्या गोष्टी कार्बोहायड्रेट रिच असतात. सो त्या वन फोर्थ हिस्सामध्ये येतील. ह्यानंतर आपण जाऊयात आपल्या शेवटच्या वन फोर्थ हिस्सामध्ये. इथे आपल्याला ऍड करायचे आहे protein रिच गोष्टी. आता तुम्ही जर का व्हेजिटेरियन असाल तर तुमच्या या वन फोर्थ हिस्सामध्ये आमटी, उसळ, कडधान्य, मोड आलेली कडधान्य, शिजवलेली कडधान्य किंवा दूध, दही, पनीर, सोयाबीनचे चंक्स किंवा सोयाबीन घालून बनवलेला एखादा पदार्थ हा वन फोर्थ हिस्सामध्ये येऊ शकतो. सो ही अशी आपली एक कम्प्लीट बॅलन्स प्लेट तयार झाली. आता ह्याच्या बरोबर आपण साईडला एका ग्लासमध्ये समजा दूध घेऊ शकतो किंवा आपण लस्सी घेऊ शकतो कमी साखरेची, किंवा आपण ताक घेऊ शकतो. ह्या सगळ्यामुळे काय होणार आहे की आपलं ते कम्प्लीट मील जे आहे ते बॅलन्स्ड होणार आहे. सो I am sure इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलंय की आपण आपली my plate कशा प्रकारे बनवू शकतो.
आता पुढचा प्रश्न येतो की दिव्या, ही एवढी सगळी क्वांटिटी सगळ्यांनी आम्ही खायची का? सो तुमच्या एजनुसार तुमच्या प्लेटचा साईज किंवा जे सर्विंग साईज आहे ते कमी जास्त होऊ शकतात. म्हणजे लहान मुलं असतील तर मे बी त्यांची प्लेट थोडी छोटी किंवा त्यांचे जे सर्विंग साईजेस आहेत ते कमी जास्त होऊ शकतात. सगळ्यात बेस्ट जर का आपल्याला समजून घ्यायचं असेल की माझ्यासाठी काय योग्य सर्विंग साईज आहे, तर आपली मूठ बंद करायची आणि हा एवढा एक पोर्शन हा आपला भाताचा किंवा एवढी एक मुठ्ठी बंद करून जो पोर्शन साईज होतो तेवढं आपण खिचडी किंवा सिरियल्स घेऊ शकतो आणि त्याचप्रमाणे भाजी, कोशिंबीर ह्याचं पण आपण प्रमाण घेऊ शकतो. दुसरी गोष्ट, आता एकदा आपण प्लेट ही वाढून घेतली, ह्या सगळ्या गोष्टी संपल्या, अजून भूक आहे, मग आपण युजली काय करतो की आपण फक्त ॲडिशनल पोळी भात हेच घेत राहतो, बाकीच्या गोष्टींकडे आपलं लक्षच नाही जात. असं न करता जेवढे आपण ज्याप्रमाणे आधी आपण ज्या सिक्वेन्समध्ये आपली प्लेट वाढली होती की आधी भाजी, कोशिंबीर, पोळी आणि protein रिच ज्या गोष्टी आहेत या सगळ्या घ्यायच्या. तुम्ही निम्मी निम्मी त्याची क्वांटिटी घेतली तरी सुद्धा चालेल. ओके, म्हणजे आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये फक्त कार्बोहायड्रेट रिच गोष्टींचा इंटेक नाही वाढवणार, तर त्याबरोबर ते कार्बोहायड्रेट डायजेस्ट करण्यासाठी आपल्याला जे फायबर हवे, जे व्हिटॅमिन्स हवेत, मिनरल्स हवेत, ह्या गोष्टी प्रोव्हाइड करणारे जे अन्नपदार्थ आहेत ते ऑटोमॅटिकली आपल्या डाएटमध्ये आलेले आहेत. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की साईडला एक दुधाचा ग्लास किंवा एका कपात दूध किंवा पनीर किंवा ताक ह्यापैकी काहीतरी पाहिजे, म्हणजे एखादं मिल्क प्रोडक्ट पाहिजे ज्याच्यामुळे आपल्याला कॅल्शियम सुद्धा आपल्या आहारामध्ये मिळेल. सो ही एक परिपूर्ण आहार पद्धती आहे. आता हे आपण दिवसभरामध्ये कधी फॉलो करायचं? सो तुम्ही तुमच्या दिवसातले तीन मेन मील्स आहेत असं मी समजते की सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ही आपली तीन मेन मील्स आहेत. या तिन्ही मेन मीलमध्ये जर का तुम्ही अशा प्रकारे तुमचं मील ते फॉलो करू शकलात तर तुम्हाला नक्की फायदा होईल. म्हणजे फॉर एक्झाम्पल ब्रेकफास्टमध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की जी आपली वन फोर्थ प्लेट आहे तिथे तुम्ही भाजीच्या ऐवजी तुम्ही दोन फळं घेतलीत, म्हणजे एक सफरचंद घेतला आणि थोडंसं पायनॅपल किंवा अननस आपला कट करून घेतला तर तुमची हाफ प्लेट भरली. उरलेल्या हाफ प्लेटमध्ये तुम्ही पोहे घातले आणि उरलेल्या वन फोर्थ जो हिस्सा आहे आपला त्याच्यामध्ये मोड आलेले मूग घातले, तर हे एक आपलं कम्प्लीट मील झालं. त्याच्यामध्ये एक ग्लास दूध आहे किंवा एक ग्लास ताक आहे, सीझननुसार किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्या गोष्टी बदलू शकता. आता हे जर का आपल्याला लंचमध्ये my plate इम्प्लिमेंट करायची असेल तर कसं करू शकतो? सो लंचमध्ये जर का तुम्हाला my plate घ्यायची असेल तर समजा तुम्ही बनवलं आहे भाजी आहे तुमची पालकची भाजी आहे, सो वन फोर्थ पालकची भाजी, त्याच्यानंतर उरलेला जो वन फोर्थ हिस्सा आहे तिथे आपण एखादी कोशिंबीर घातली, मग उरलेल्या वन फोर्थ हिस्सामध्ये आपण ब्राऊन राईस घातला किंवा भाकरी घातली आणि उरलेल्या वन फोर्थ हिस्सामध्ये आपण एक करी किंवा चिकन नॉनव्हेज असो तर ह्या दोन गोष्टी, या दोनपैकी एक गोष्ट घेऊ शकतो. व्हेजिटेरियन आहात तर मग आमटी किंवा उसळ, मोड आणलेल्या कडधान्यांची उसळ घातली तर यामुळे तुम्ही तुमचा लंच प्लॅन करू शकता. I am sure हे जे my plate concept आहे तुम्हाला क्लिअर झाली आणि तुमचे काहीही प्रश्न असतील तर तुम्ही खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आणि जर का तुम्हाला असं वाटत असेल की मी तुमच्या प्रश्नांची पर्सनलाइज उत्तरं द्यावी, म्हणजे बरेचदा काय होतं तुम्ही सगळ्यांना प्रश्न विचारता आणि तुम्हाला वाटतं की माझा हा प्रॉब्लेम आहे, म्हणजे माझी ही अडचण आहे आणि ह्याला दिव्याने उत्तर द्यावं, तर तुम्ही आमची प्रीमियम कम्युनिटी नक्की जॉईन करा. तिथे मी अजून मनमोकळेपणाने आणि अजून चांगल्या प्रकारे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकेन. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पुढे शेअर करा आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर, आणि मी परत भेटेन तुम्हाला पुढच्या आठवड्यात अजून काही टिप्स बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.